गाया म्हशींच्या पोटात चाऱ्यामधून लोखंड जातं, पत्रा जातो असे.
बरोबर. हं.
तर हे ना सहा दिवसाचा कोर्स केला ना तर ते वितळतं.
हं. हां.
कमीत कमी ना तुमची ही जी पचन संस्था आहे याच्यातले सर्व इन्फेक्शन घालवते.
हां. हां.
मग तुमचं रक्त पातळ करतं, रक्त शुद्ध करतं, कोलेस्ट्रॉल, थायरॉईड, परत तुमच्या अल्सरला काही इजा असेल, लिव्हरला सूज असेल, प्रोस्टेट ग्रंथीला सूज असेल, आतड्यांना गाठी असतील, चरबीच्या गाठी असतील, कॅल कॅल्शियमच्या गाठी असतील, आतड्यांना सूज असेल, हे सगळं करत करत दीड तासाने की नाही हा रस आहे की नाही तुमच्या किडनीमध्ये उतरतो.
हां. हं. हं. हं.
मग किडनीमध्ये, किडनीच्या बाहेर, किडनीच्या आतील जे काही मुतखडे असतील ते विरघळतात.
हं. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्यासोबत आहे कनेरसर गावचे तानाजी काका घाडगे आणि यांनी एक अनोखा उपक्रम आपल्या शेतामध्ये राबवला आहे. तर यांनी या ठिकाणी गळलिंबूची एक अतिशय सुंदर अशी बाग या ठिकाणी तयार केलेली आहे. तर गळलिंबूची बाग कशी आहे आणि गळलिंबूचा आपल्या आयुर्वेदामध्ये किंवा मानवी शरीरातील जे आजार होतात त्यावरती काय उपयोग आहे आणि कोणत्या पद्धतीने आपल्याला उपचार पद्धती घ्यावी लागते, ही संपूर्ण माहिती घाडगे काका आपल्याला त्यांची बाग फिरून दाखवणार आहेत. तर घाडगे काका, मला हे सांगा की ही साधारणतः बाग आपण किती वर्षापूर्वी लावली आणि तुमच्या डोक्यामध्ये हा विचार कसा आला की आपण ही गळलिंबूची बाग लावावी?
काय होतं की जनरली सर्व लोक आहे ना जगण्याकरता पैसे कमवतात आणि प्रत्येकाला स्वार्थ असतो.
बरोबर. हां.
पण मला एक सोशल वर्कची आवड होती की आपण असं काही प्रॉडक्ट बनावं की जेणेकरून गोरगरिबांचे पैसे वाचावे, त्यांचं ऑपरेशन टाळावं आणि त्यांना इलाज करता यावं.
बरोबर.
तर असे बरेच दारिद्र्य खा रेषेखालील लोक आहेत की ते बिचारे ना ऑपरेशन नाही करू शकत.
हं. हं.
मग ते डोक्यात एक विचार होता की आपण पंढरीची वारी करण्यापेक्षा का नाही ह्याच गरिबांना का नाही स्वस्तात आणि मस्तमध्ये त्यांचं ऑपरेशन टळलं पाहिजे, त्यांचा खिसा खाली व्हायला नाही पाहिजे.
हं.
आणि मग ह्या लोकांकरता काहीतरी आपण सामाजिक कार्य करावं ह्या उद्देशाने ही बाग लावलेली.
हं. म्हणजे ही जी बाग आहे ही साधारणतः आपल्या किती आजारांवरती किंवा कशावरती आपण याचा उपयोग घेऊ शकतो?
हां, ही बाग आहे ना ही जी कमीत कमी ना तुमची ही जी पचन संस्था आहे याच्यातले सर्व इन्फेक्शन घालवते.
हां. हां.
मग तुमचं रक्त पातळ करतं, रक्त शुद्ध करतं, कोलेस्ट्रॉल, थायरॉईड, परत तुमच्या अल्सरला काही इजा असेल, लिव्हरला सूज असेल, प्रोस्टेट ग्रंथीला सूज असेल, आतड्यांना गाठी असतील, चरबीच्या गाठी असतील, कॅल कॅल्शियमच्या गाठी असतील, आतड्यांना सूज असेल, हे सगळं करत करत दीड तासाने की नाही हा रस आहे की नाही तुमच्या किडनीमध्ये उतरतो.
हां. हं. हं. हं.
मग किडनीमध्ये, किडनीच्या बाहेर, किडनीच्या आतील जे काही मुतखडे असतील ते विरघळतात.
हं.
आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे की नाही कमीत कमी बारा दिवसाचा कोर्स असतो.
हां.
पाच एम एम पर्यंत खडे असतील तर तुम्ही ना सिंगल टाईम तुम्ही याचं ना बारा दिवस जर रस घेतला तर पाच एम एमचे खडे विरघळतात.
हं. हां.
पण सात एम एमचे पुढचे जे खडे असतील मग त्याला पिरियड वेगळा असतो, टाईम वेगळा.
हां हां बोला.
आणि विशेष म्हणजे की मी शंभर ते दीडशे लोकांना फ्री इलाज केलेला आहे.
हां.
जे गोरगरीब आहे की ज्यांच्याकडे पैसेच नाहीत, मग अशा लोकांचा पण फ्री इलाज करतो.
हां. हां. हां.
आतापर्यंत शंभर दीडशे लोकांचा इलाज केलेला आहे.
हं.
पण आता काय होतं माहिती का, आपला उद्देश काय की गोरगरीब सुखी व्हावी आणि ती लोक मग आपल्याला आशीर्वाद देतात.
हं, हं. हं.
मग एकदा एका माणसाला इलाज झाला का तो कमीत कमी दहा ते वीस लोकांना पाठवतोच माझ्याकडे, असा एक फायदा होतो.
हं. तर मंडळींनो, काकांनी आत्ताच सांगितलं की यांनी सुरुवातीला शंभर एक लोकांवरती फ्री इलाज केला. आपणही जर कधी या ठिकाणी आला तर स्क्रीनवरती तुम्हाला काकांचा नंबर मी देणारच आहेत. आणि एखादा अतिशय गोरगरीब असेल तर काका विनामूल्य त्याला हे लिंबू देऊन इलाज करतात.
त्याला फ्री इलाज करतो. हो.
तर आता आपण काकांसोबत ही बाग कशी आहे हे बागेमध्ये जाऊन पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. तर आता आपण आलेलो आहोत घाडगे काकांच्या बागेमध्ये. तर हे आपल्याला झाडांविषयी आणि लिंबाविषयी पण संपूर्ण माहिती सांगत आहेत.
ही लिंब लिंबाची बाग आहे ना, ही दहा बाय दहावरती झाडं लावलेली आहेत.
हां.
आणि याचं संगोपन करताना आहे का नाही तुम्हाला खूप बारकाईने लक्ष द्यावं लागतं.
हां.
जर तुम्ही आठ पंधरा केअरलेस केलं तर मी जमिनीच्या मानाने का झाडं पिवळी पडतात.
हं. हां.
झाडं पिवळी पडली ना की फळं तुमची मोठाली होत नाही आणि त्याचा थोडं तुम्हाला इफेक्ट होत नाही.
हं. हं.
त्यामुळं ऑर्गॅनिक खतं ही टायमावर दिलीच पाहिजे, पाणी टायमावर दिलंच पाहिजे.
हं. हं.
या सगळ्या गोष्टी न कंटिन्यू मी रोज बारा तास मी बागातच असतो.
मग आता हे जे लिंबू तुम्ही हातात पकडले हे काढायला आलं का?
हां, हो, हे लिंबू काढायला आले.
एका झाडाला साधारणतः
महिन्याला चार पाच फळं मिळतात जास्तीत जास्त महिन्याला.
चार पाच फळं मिळतात. आणि हे आपण समजा विक्रीसाठी असं घ
नाही, विक्रीसाठी ना मी ठरवलं होतं पहिल्यापासून की तुम्ही किती बॅनरबाजी करा, किती जाहिराती करा, पण लोक ते एक तर पाहतात.
हां. हां. हां.
पण ज्यावेळेला तुम्ही इथे याल, सगळी बागेची पाहणी कराल, त्याची निगा किती आहे, त्याला खर्च किती आहे, सगळं पाहिलं का मग लोकांना कळतं की इथं खर्च आहे.
हां. हां. हं. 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 हां.
परंतु काय होतं, एकाला इलाज झाला का तो दहा लोकांना सांगतो, वीस लोकांना सांगतो.
हं. बरोबर. हं.
मग हे सर्व लोक आहे ना ह्या बागेवरती येतात आणि इथूनच विक्री होते याची.
हां. म्हणजे तुम्ही एखादा जर पेशंट आलं तर त्याला
त्याची ना त्याची संपूर्ण हिस्ट्री मला विचारावी लागते, कारण आपण का स्पेशल डॉक्टर नाही आहे.
हां. हां हां.
डॉक्टर लोक तुमची सही घेतात पहिलीच ऑपरेशनसाठी, तसं आपलं नाही ना.
हां हां. बरोबर. हां.
मग आपल्याला संपूर्ण त्याची माहिती घ्यावी लागते.
हां.
आणि माझ्याकडे दोन डॉक्टर आहेत, सल्लागार आयुर्वेदिक डॉक्टर आहेत.
हां.
मग त्यांना मग मी कॉन्टॅक्ट करतो किंवा यांना हे चालू शकतं का, जर ते बोलले नाही चालू शकत तर मी असे लोक रिटर्न करतो.
हां. हां. हं.
मुतखडे असून सुद्धा रिटर्न करतो, कारण मुतखड्यांचा एक इलाज होईल पण पुढचे आजार त्याला वाढतील, त्यामुळे मी ते देत नाहीत.
बरोबर. बरोबर. हां. मग हे आता अठरा गुंठ्यामध्ये साधारणतः किती झाड आहेत आपल्याकडं?
ही एकशे दहा झाडं आहेत.
एकशे दहा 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 झाड. बरोबर बरोबर.
तर आता तुमच्या हातामध्ये हे लिंबू आपल्याला काढण्यासाठी आलेलं आहे.
आलेले हे देऊ शकतो मी.
बरोबर बरोबर.
कमीत कमी पाच महिन्याचे लिंबू व्हायला लागतं तेव्हा ते देऊ शकतो आपण.
हां हां हां. बरोबर.
ते हिरवं असले तरी चालतं, पिवळं असले तरी चालतं.
हां.
आता काही काही लोकांचा समज आहे ते पिवळंच पाहिजे, असं काही नाही ते.
बरोबर. हां.
तर जे पाच महिन्यानंतर तुम्ही त्याला देऊ शकता.
बरोबर बरोबर. ठीक आहे.
हे बघा इथे.
तर काका, ही जी आपली बाग आहे ही पूर्ण ऑर्गॅनिक, म्हणजे इथं रासायनिक काहीच वापरलं गेलेलं नाही.
हो
बरोबर.
नाही, मग त्याचा इलाज थोडा लेट होणार आहे.
हां
केमिकल गेल्यामुळे त्याचा इलाज लेट होणार आहे.
हां
ऑर्गॅनिक असल्यामुळे इलाज फास्ट आहे त्याचा.
हां हां हां. म्हणजे तुम्ही हे एक टोटली एक औषध उपचारासाठीच ही बाग बनवलेली आहे आणि एक त्याच्यातून लोकसेवा पण घडली जाते.
हां, लोकसेवा. हो, मेन उद्देश तो आहे.
बरोबर.
इथून मी ना राजस्थान, हरियाणा, ब भंडारा, यवतमाळ, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातून लोकांना इथे लोक इथे येतात, न्यायला येतात ती इथे.
हं. हां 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 हां
मिलिटरीचे मी जवळजवळ बावन्न लोक सैनिकांचा इलाज केला होता मिलिटरीचा.
हां हां हां.
शंभर दोनशे डॉक्टर्स आहेत, दोन तीनशे नर्स आहेत, गव्हर्नमेंट डिपार्टमेंटचे कलेक्टर लेवलपर्यंतचे लोकांचा इथे इलाज केलेला आहे.
हं. हं. मग जर इकडं जर समजा एखादा पेशंट असेल तर त्यांनी तुमच्याकडं कधी आलं पाहिजे किंवा
हां, केव्हाही या, सकाळी साडेआठ ते संध्याकाळी सहापर्यंत केव्हाही या, अवेलेबल असतोच.
तुम्ही इथं आठवडाभर अवेलेबल असतात.
हो, मी डेलीच बागातच असतो.
तसा तुमचा नंबर मी देतोच आहे खाली, तर फोन करून आलं तुम्हाला तरी चालेल.
हो हो. हां, त्यांनी सांगितलं आम्हाला यायचं, मिटला प्रश्न.
बरोबर. मग समजा जर काय आजार असेल तर पहिले जर काय डॉक्टरला दाखवलं असेल तर तर ते सोनोग्राफी घेऊन यायची का डायरेक्ट यायचे तुमच्याकडे?
हो, सोनोग्राफी असते त्यांची. डाय सोनोग्राफी आणली तर बरं होतं, कारण त्या खाली डॉक्टरांनी इम्प्रेशनमध्ये लिहिलेलं असतं तुम्हाला काय आजार आहे काय आहे.
हां हां हां.
हां,
बरोबर बरोबर. मग त्याच्यावरून तुम्हाला पण पुढील औषध उपचार करण्यास सोयीस्कर होणार.
हो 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 हो. ज्यांना चालते त्यांना देऊ शकतो, ज्यांना नाही चालत मग त्यांना मी रिटर्न करतो.
हां हां. बरोबर. मग आता हे जे लिंबू पाहतोय आपण, याच्यामध्ये बिया वगैरे असतात का, कसं काय?
ह्या लिंबाच्या आहे ना एवढ्या भागातच बिया असतात, एवढे असे एवढ्या भागात, बाकी इकडे प्लेन असतं ते आणि कडक असतं.
हां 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 हां.
हे दहा बारा दिवस आहे ना तर काही होत नाही ते.
मग हे जे आपण आता जे लिंबू खातो दुसरं कालवणामध्ये, भाजीमध्ये, तसं याचा उपयोग नाही ना?
नाही नाही, कालवणातलं जे लिंबू आपण खातो ना ते आंबट असतं, याचा वास आंबट आहे पण टेस्ट याची ना कडू आणि तुरट आहे.
हां हां. बर. आणि दुसरं एक असं विचारायचं आहे का ज्याला काहीच व्याधी नाही पण बुवा एक शरीर शुद्धीकरणासाठी जर आपल्याकडनं लिंबू घेतलं किंवा बा तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते जर खाल्लं तर चालू शकतं का?
येस, अगदी योग्य. असे भरपूर लोक आहेत माझ्याकडे, डॉक्टर्स आहेत, मोठमोठे ऑफिसर आहेत, ते सहा सहा महिने येतात, एक कोर्स करतात, बारा दिवसाचा ओके होते त्यांचं.
तर मग हां हां हां. मग बारा दिवसाचा जो कोर्स असेल तर बारा दिवस तुमच्याकडे यावं लागतं की तुम्ही त्यांना लिंबू देता?
नाही, हे लिंबू दिले ना ते बारा दिवस राहतच घरी आहे.
हां.
तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा नका ठेवू तरी ते राहतच.
म्हणजे एक लिंबू बारा दिवस राहतं, तर एक लिंबू बारा दिवस चालतं का?
हां, नाही नाही, तुम्हाला ज्यांना काहीच आजार नाही त्यांना आहे ना एक लिंबू दोन दिवस दोन दिवस चालेल, त्यांना सहा लिंबू घ्यायची. मग
हा, मग हे त्यांनी घ्यायचं कसं, पिळून घ्यायचं की जेवणातून घ्यायचं कसं?
हो नाही नाही, ते इथं आल्यानंतर मग ती प्रोसेस त्यांना सांगितली जाते, कसं घ्यायचं काय घ्यायचं.
हा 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 हा
कारण काय होतं की आपण सगळं जरी सांगितलं लोकांना ना, पण ते जे लक्षात राहत नाही.
हा बरोबर.
मग इथं आल्यानंतर त्यांना सगळं समजून सांगितले, ते कसं कापायचं, कसे जे तुकडे करायचे, ते सगळं रस कसा करायचा, कशात करायचा, किती वेळ थांबायचं.
हं, हं, हां हां
कारण हा रस घेतल्यानंतर कमीत कमी तुम्हाला आहे ना दीड तास थांबलंच पाहिजे असे.
हं, बरोबर. हं. तर काका, ह्या बागेविषयी किंवा गळलिंबूविषयी जर काही वैशिष्ट्य असं काही आहे का तुमच्या निदर्शनास आलेलं, ते पण आम्हाला सांगा.
हां हां सगळ्यात मेन वैशिष्ट्य म्हणजे आता बघा, गाया म्हशींच्या पोटात चाऱ्यामधून लोखंड जातं, पत्रा जातो असे.
बरोबर. हं, हं.
तर हे ना सहा दिवसाचा कोर्स केला ना तर ते वितळतं.
हां हां
किंवा याच्यात काही काही लोकांनी प्रयोग केले होते, सुई टाकून, टाचणी टाकून, ती पण वितळते अठ्ठेचाळीस तासानंतर.
हां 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 अ, म्हणजे लिंबाच्या रसामध्ये टोचून.
हां नाही, लिंबातच टोचून ठेवली ती, हां ती पण होते.
हां हां
याचं मेन वैशिष्ट्य म्हणजे काय की की तुम्हाला आहे का नाही शरीराला आहे का नाही सगळे इन्फेक्शन काढून टाकतं.
हं. हां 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 हं, हं, हं.
इन्फेक्शन जे आज तुम्हाला माहीत नाही, कुठं गाठी आहेत, कुठं सूज आहे, कुठं काय आहे, ही छोटी छोटी सगळी इंद्रिय आहे ते साफ करत जातं. शरीर जसं आपण गाडी इंजिन डाऊन करतो तसं आपलं शरीर ते डाऊन नाही करता येत, मग आतल्या आत नाही सगळं शरीर साफ करून देत तुम्हाला.
हां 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 बरोबर बरोबर.
लेडीजला पण, लेडीजला तर महालक्ष्मीच्या डाव्या हातात गळलिंबू आहे, जैन लोकांची पद्मावती देवीच्या उजव्या हातात गळलिंबू आहे.
हां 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 हां
मग त्यामुळे ते एक जुन्या काळापासून ते आलेले आहे, आधी मानवापासून आलेले आहेत.
म्हणजे हे पौराणिक महत्व आहे गळलिंबाला.
हां हां पौराणिक, फक्त त्याचा शोध नव्हता.
शोध नव्हता. बरोबर बरोबर.
हां, मद्रासी दोन डॉक्टरांनी त्याचा शोध लावला आणि त्यानंतर मग ते प्रसार.
हां हां म्हणजे हे गळलिंबू आपल्या मानवाबरोबर जनावरांच्या पोटात जर काही चुका तारा गेल्या असतील.
हो हो हां, गॅस असेल जनावरांना, आपल्याला पण गॅस असेल, जनावरांना गॅस असेल, बारीक बारीक ताप येत असेल तरी पण याने इफेक्ट होतो.
हा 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 हां हं, हां बरोबर बरोबर.
त्यांचं जेवण वाढतं, तुमचं वेट लॉस करतं.
हां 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 हां
हा प्रयोग संपल्यानंतर तुमचं शरीर साफ झाल्यामुळे तुमचं जेवण ऑटोमॅटिकच वाढतं.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, आपण आलो होतो कनेरसर येथील तानाजी घाडगे काका यांच्या गळलिंबूच्या बागेमध्ये. गळलिंबूचे जे काही औषधी उपयोग आहेत ते काकांनी आपल्याला सांगितलेले आहेत. आणि असं नाही की आपण गळलिंबू कुठेतरी उपलब्ध करून ते औषधोपचार स्वतः करू शकतो. तर काकांचं म्हणणं हे आहे की जर तुम्हाला जर काय आजार असेल तर तुम्ही माझ्यापर्यंत आले पाहिजे, तुमची संपूर्ण माहिती घेणार, ज्यावरती शक्य आहे उपचार करणं त्यालाच काका ते गळलिंबूचा औषध उपचार देतात. आणि आजार कोणत्या पद्धतीचा आहे त्यानुसार आपल्याला कोर्स करावा लागणार आहे. स्वतःच्या मनाने कुठेही बाजारातून गळलिंबू घेऊन खाल्लं तर तुम्ही बरा व्हाल, ही जिम्मेदारी ही स्वतः तुमची असेल.
पण घेऊ पण नाही.
आणि घेऊ नाही, शक्यतो घेऊ पण नाही.
पण जर तुम्ही काकांकडे येणार असाल, काकांच्या मार्गदर्शनाने जर तुम्ही जर इथं उपचार घेणार असाल तर तुम्ही शाश्वत बरे होण्याची खात्रीपूर्वक काका सांगू शकतात. पण मनाने काही करणार असाल तर त्याला जिम्मेदार तुम्हीच असाल आणि त्याचा उपयोग देखील होणार नाही. तर आपल्यासोबत होते तानाजी घाडगे काका, यांनी एक लोकसेवेसाठी एक आपल्या घरासमोरच एक गळलिंबूची बाग उभारली आणि यातून एक स्वतःचं त्यांचं समाधान पण होतं की आपण गोरगरीब जनतेवरती काही जणांवर त्यांनी मोफत औषध उपचार केलेले आहेत. तर अशा हां बोला.
आणि आणि तुमचा खडा आहे नाही, तीस चाळीस पंचेचाळीस अठ्ठेचाळीस बावन्नपर्यंत मी इलाज केलेले आहे.
हां हां तर आपल्याला जर काय व्याधी असेल तर काकांना फोन करून आपण काकांना भेटायला येऊ शकता. आणि काकांनी वेळात वेळ काढून आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल काकांचे मनापासून आभार. तर मंडळींनो, लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.